मित्रांनो, मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मालती आता आत्याला म्हणते की आत्या, मी तुम्हाला आतमध्ये जाऊन सर्व काही सांगते. म्हणून आता आत्याची बॅग मालती ही उचलत असते. तेव्हा आत्या खूपच चिडते आणि म्हणते, राहू देत तू मन्या, आता तुला कोण कोण जीव लावत नाही ना ते मी पाहतेच, असं म्हणून ती सार्थककडे खूप रागात पाहते. तर सार्थक आपला गुपचूप आजीकडे पाहत असतो. त्यानंतर आता आत्या तू आतमध्ये चल ना असं आता अण्णा म्हणू लागतात. ते अण्णांवर खूप जोरात ओरडत आता आत्या म्हणते, अरे तू जे काही केलं ना तुझ्या मुलीची, तू दोन दोन लग्न केली ना, करून लोक काय काय बोलतायत तुला माहिती आहे का? मलाही माहीत झालंय. आता लोकांना तर माहीतच झालं आहे, तू जर गावाकडे गेला तर मग लोक तुझ्या तोंडात शेण घालतील. तेव्हा आता उगीच विषय वाढायला नको म्हणून अण्णा हे आत्याला आतमध्ये घेऊन जातात. आनंदी सार्थक बाहेर उभे राहतात, त्यांनाही खूप टेन्शन आलेलं असतं. आनंदी म्हणते की सार्थक सर, अम्मू आत्या जे काही बोलली ना तिचं अजिबात वाईट वाटून घेऊ नका, ती अशीच आहे, खूप फटकळपणे बोलते. त्यावेळी सार्थक म्हणतो, मला वाईटच वाटलं नाही, कारण जे मनात आहे बोलून त्या मोकळ्या झाल्या, मला खरंच खूप आवडल्या. दुसरीकडे आकांक्षा आता रूममध्ये येते. तिच्या डोक्यात सारखा प्रथमेशचा विचार सुरू असतो, कारण प्रथमेश किती रिक्वेस्ट करून तिला म्हणत होता की मला तुझ्याशी थोडं बोलायचं आहे, पण मीच काही ऐकून घेतलं नाही. पण असं त्याला काय बोलायचं असेल याचाच ती विचार करता करता पुढे पुन्हा तिच्या मनात विचार येतो की मी का त्याचा एवढा विचार करते मलाच कळत नाही. तेवढ्यातच आदर्श तेथे येतो आणि तिला विचारतो, तू एवढा कुणाचा विचार करते? तेव्हा अक्षू म्हणते, कुणाचाच नाही. त्यावेळी आदर्श हसतो आणि म्हणतो, तू प्रथमेशचा विचार करतेस का? तेव्हा अक्षूला जरा आश्चर्याचा धक्काच बसतो, ती ते की मी का त्याचा एवढा विचार करू? त्यावेळी आदर्श म्हणतो, हो तू का त्याचा विचार करशील, कारण तुम्ही तर त्याला हकलून दिला आहे. तेव्हा तुला कसं माहीत असं आता अक्षू विचारते. तेव्हा तो मला बाहेर भेटला होता, आता आदर्श म्हणतो. आदर्श आता तिला समजावू लागतो, अक्षू मला बाकीच्यांचं माहीत नाही, पण तू असं का वागली त्याच्याबरोबर? तेव्हा जे काही झालं ते सहन करण्यासारखं नव्हतंच असं अक्षू म्हणते. वेळी आता आदर्श म्हणतो, खरंच तो मुलगा खूप चांगला आहे, मला बाहेर भेटला होता, तुला काय वाटतं त्याच्याबद्दल? ते अक्षू म्हणते, त्याची मतं परखड नाही आहेत, स्पष्ट नाही आहेत, तो त्याच्या आईवडिलांसमोर माझा अपमान होताना बोलला नाही. तेव्हा आता आदर्श म्हणू लागतो, बरं झालं तो बोलला नाही, त्याने बरोबरच केलं. पण तो पहिल्या वेळीस तुझी साईड घेऊन बोलला असता तर आम्हा सर्वांना वाटलं असतं की तो मुलगा फेक आहे, परंतु तसं केलं नाही, त्याने त्याच्या आईवडिलांचा मान राखला आणि मग नंतर पर्सनल तुझी येऊन तो माफी मागतोय, मग तो मुलगा कसा असेल ते बघ तू. मला तुला विचारायचं आहे की तुला त्याच्याशी बोलावंसं वाटतं की नाही, तो मुलगा तुला कसा वाटतोय? त्यावरती आता अक्षू लाजते आणि म्हणते, तसा प्रथमेश चांगलाच आहे. त्यावेळी आदर्श म्हणतो की तो चांगला आहे ना, मग त्याला एकदा भेट, मी तुला सांगतोय खरंच एकदा त्याला भेट, म्हणजे तुझा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. मी सार्थक नसलो तरीही मी तुझा भाऊच आहे ना, मला सार्थक समज आणि माझ्याशी सगळं काही शेअर कर. तेव्हा अक्षू म्हणते, खरंच तो मुलगा चांगला आहे. त्यावरती आदर्श म्हणतो, मग त्याला कधी भेटायला जायचं, मी तुमच्या दोघांची भेट घडवून आणतो.
त्यावेळी आता अक्षू म्हणते, पण आई तर त्याला घरातसुद्धा घेत नाहीये. आता हे सर्व बोलणं शलाका ऐकत असते. त्यावेळी आता तू आईचं जाऊ देत, आपण दोघेही त्याला भेटायला जाऊयात असं आता आदर्श म्हणतो. अक्षूला आता आनंद होतो. इकडे आता शलाका लगेच मनातल्या मनात विचार करू लागते, बापरे, म्हणजे ही अक्षू आता त्याला भेटणार, जाऊन आता काकूला सांगायलाच पाहिजे असं म्हणून ती आता लगेच तिकडे जाते. दुसरीकडे सार्थक हा बाहेर कपडे वाळत घालत असतो. तेवढ्यातच आनंदी तेथे येते आणि म्हणते, काय हो तुम्ही काय काम करताय हे सोडा बरं, मी माझी करते, राहू द्यात. त्यावेळी सार्थक म्हणतो, तुमच्या वर्तकांचा प्रॉब्लेम काय आहे हो, मला कळतच नाही, हे करू नका ते करू नका. तेव्हा आता त्या अमो आजीला चहा करून वगैरे द्यायचा आहे का असं आता सार्थक विचारू लागतो. आनंदी म्हणते, नको, ते सगळं काही झालं, आत्या तुम्हाला जे काही बोलती ना त्याबद्दल त्यांच्या वतीने मी माफी मागते. सार्थक म्हणतो, अहो माफी मागायची काही गरज नाही, मला तर उलट त्या आत्या खूप आवडल्या, काय तो तोरा, काय त्यांचं ते बोलणं, काय त्यांचा तो रुबाब, मला असं खरंच खूप आवडतं. म्हणजे त्यांना कसे चळचळ सर्वजण घाबरत होते. मला सुद्धा ऑफिसमध्ये असंच वागायचं असतं, एकदम कडक शिस्तीसारखं, पण नाही जमतो मला ते. मी जर असा वागलो तर सर्वजण माझ्यावर उलट हसतील. त्यावरती आनंदी म्हणते, तुम्हाला ते जमत नाही, पण तुम्ही दुसऱ्यांचं मन कधीच दुखवू शकत नाही. त्यावरती सार्थक म्हणतो, अशी एक आजी घरात नेहमी असावी, मोठ्यांचं काही चुकलं तर कान पकडणारी. त्यावरती आनंदी म्हणते, तुम्ही तिला एवढं हलक्यात घेऊ नका, तुम्हाला माहीत नाही ती आजी कशी आहे, तुम्हाला तिचे किस्से ऐकवू का एकदा? तेव्हा सार्थक म्हणतो, हो एखादा ऐकवा ना. त्यावरती गावात एक लग्न होतं आणि जेवणामध्ये मीठ कमी होतं, ते आजीने खूप मोठा तिथे राडा केला आणि त्या लग्नच मोडायला लागली होती. काही लोकांनी आजीची माफी मागितली म्हणून कसंबसं ते लग्न झालं. तेव्हा सार्थक म्हणतो, हे तर अजबच आहे, हे तुमच्या आत्या खरंच खूप स्ट्रिक्ट आहेत. त्यावरती आनंदी म्हणते, हो अण्णाही अजून खूप घाबरतात आणि आत्या आल्यानंतर ते कानावरच हात ठेवून असतात, पण आत्या त्यांचा कान कधी पिळेल हे त्यांचं त्यांना माहीत नाही. तेव्हा सार्थक आता आनंदी म्हणते, आत्यांना जिवारी लागल असं खूप काही बोलते, तुम्ही वाईट वाटून घेऊ नका. तेव्हा सार्थक म्हणतो, वाईट वाटणारच नाही मला, तुम्ही काळजी करू नका. आणि जिथे सासऱ्याचा आत्या काही ऐकत नाही तिथे जावई तरी कोण, असं म्हणून सार्थक आता हसतच तेथून जातो. हे सार्थक मला किती समजून घेतोय, आत्याला किती समजून घेतोय हे आनंदीला समजतं, ती त्याच्याकडे पाहतच राहते. दुसरीकडे अण्णा, मालती आणि आत्या हे तिघेही आता बोलत असतात. तेव्हा आत्या आता रागातच म्हणते, अरे तुला कुणी सांगितलं होतं या मुलीच्या दुसऱ्या लग्नाचा घाट घालायला, आणि एवढी मोठी गोष्ट झाली तुम्हाला सांगितली का नाही? त्यावरती अण्णा म्हणतात, सगळं काही अगदी काही गडबडीत झालं. तेव्हा आता आत्या खूपच रागात अण्णांचा कान पिळते आणि म्हणते, मला काहीतरी सांगावं हे तुला वाटलं नाही का? तेव्हा अण्णा आता माफी मागतात, तरीही आत्या खूप काही बोलते. आत्या म्हणते, आत्ताच्या मुली असतातच अशा, संसार करताना त्यांना चटके सोसायला नको, नुसतं सुख लागतं.
त्या काळी आम्ही कसे दिवस काढले आहेत आणि ह्या मुली नुसत्या काही पण निर्णय घेतात आणि दुसरं लग्न करतात. मला मुलींचं अजिबात हे पटत नाही. त्यावेळी अण्णा म्हणतात, तो तिला खूप मारायचा, तेव्हा आम्हाला आमचा नवरा मारत नव्हता का, असं आता आत्या म्हणते आणि स्वतःचंच म्हणणं सारखं खरं करू लागते. तेव्हा मालतीला आता खूप टेन्शन येतं. दुसरीकडे लीना आता पोहे बनवत असते, तेवढ्यातच मालती तेथे येते. लीना म्हणते, आई मी पोहे बनवते, परंतु मी तिथे घेऊन जाईल असं मला वाटत नाही, त्या कधी काय बोलतील याचा नेमच नाही. मालती आता पोह्यांवर खोबरं टाक, कोथिंबीर पेरून टाक, लिंबूची फोड ठेव असं सगळं काही लीनाला सांगते आणि मी नेऊन देते त्यांना पोहे असं म्हणते. त्यावेळी आता आत्या सार्थकला काही बोलली नाही म्हणजे बरं होईल, कारण आल्या आल्या घरगडी त्यांना म्हणाली, त्यांना काही वाईट वाटलं तर नसेल ना, मला असं वाटलं शब्दाने शब्द वाढेल असं आता मालती म्हणते. लीना म्हणते, मलाही त्याच गोष्टीचं टेन्शन आले, त्याच्या पाहुणचारामध्ये काही कमी पडायला नको असंच दोघींना वाटतं. दुसरीकडे अक्षू आणि आदर्श हे दोघेही आता प्रथमेशला भेटण्यासाठी बाहेर निघालेले असतात. तेवढ्यातच आता तेथे सुधा, वृंदा आणि शलाका या तिघीही येतात. त्या तिघीही आल्याबरोबर आदर्श विचारतो, काय झालं? तेव्हा आता वृंदा म्हणू लागते, तुम्ही दोघे बाहेर कुठे निघालात ही चौकशी मी तुमच्याकडे करतीये. त्यावरती आता आदर्श म्हणतो, निघालो जरा लायब्ररीमध्ये, आकांक्षाचं काम आहे, एक पुस्तक आणायचं आहे म्हणून. तेव्हा कोणत्या लायब्ररीत असं आता वृंदा विचारू लागते. तेव्हा तुम्ही माझी एवढी चौकशी का करताय असं आदर्श विचारतो. तेव्हा प्रथमेशला भेटायला चाललात आता सुद्धा विचारू लागते. त्यावरती आदर्श म्हणतो की तुला कोणी सांगितलं? तर आता वृंदा म्हणते, ते महत्त्वाचं नाही, लोकांनी आपला खूप अपमान केला तरीही तुम्ही त्यांनाच भेटायला चाललात, मला हे अजिबात आवडलेलं नाही. सुधा म्हणते, त्याला भेटायची गरज नाही, अक्षू तुलाही कळत नाही का? तेव्हा अक्षू आपली गप्प बसते. तर आदर्श आता वृंदाला म्हणतो, आई जरा गप्प बस, अगं जर त्याला त्याच्या चुकीची जाणीव झाली असेल तर आपण अक्षू आणि त्याला भेटू द्यावं. तेव्हा शलाका म्हणते, आई पाहिलं का कसा बोलतोय हा, मी म्हटलं होतं ना तुला आदर्श दादा ऐकणार नाही म्हणून. त्यावेळी आता शलाकाला चांगलाच टोमणा मारत आदर्श म्हणतो, म्हणजे चोरून ऐकण्याची तुझी सवय अजून गेली नाही वाटतं, असं म्हणून तो तिचं तोंड गप्प करतो. वृंदा म्हणते, मी तुला जाऊ देणार नाही. आदर्श म्हणतो की तू मला जास्त बोलायला लावू नकोस, तू जसा माझा संसार मोडलास तसा आता माझ्या बहिणीचा पण मोडणार आहे का? तेव्हा वृंदा म्हणते, मी तुझा संसार मोडला? अरे तुझ्या संसारात काय झालं हे तूच बघ. त्यावरती आता तो म्हणतो, मला बोलायला लावू नको जास्त, असं म्हणून तो अक्षूला घेऊन निघालेला असतो. तेव्हा आता वृंदा जोरात त्याच्या कानाखाली मारते. तेव्हा आदर्शला आता खूप मोठा धक्का बसतो. तर आता रागातच सुद्धा म्हणते, वृंदा तू हे काय केलंस, तुझ्या लेकावर हात उचलला, मला नाही आवडलं हे. दुसरीकडे मनोज हा आत्याकडे येत म्हणतो, काय जबरदस्त एंट्री घेतली. आत्या म्हणते, अरे तू बोलवलं आणि मी नाही आले असं कधी होईल का, माझ्या लेकासाठी मी येणारच. तो हाच आहे का?
त्या आनंदीचा नवरा. तेव्हा हाच आहे त्या आनंदीचा नवरा, दुसरा नवरा असं मनोज म्हणतो. पैशांचा खूप माज आहे. तेव्हा काय काम करतो असं आमो आत्या विचारू लागते. मनोज म्हणतो तो साड्या विकतो. त्यावरती दारोदारी जाऊन साड्या विकतो का असं आता आमो आत्या म्हणते. तरी मनोज म्हणतो त्याची साड्यांची मोठी फॅक्टरी आहे, श्रीमंतीचा माज आहे त्याला. तेव्हा ही आमो आत्या त्याला चांगली सरळ करेल असं आता रागातच आत्या म्हणते. मनोजला आता आनंद होतो. मित्रांनो, पुढील भागामध्ये आमो आत्या सार्थकला म्हणते की तू जर या घरचा मुलगा असशील, जावई नसशील तर मग माझे पाय चेप. तेव्हा आता आत्या तू काही पण काम यांना काही सांगतेस असं आता आनंदी म्हणते. सार्थक म्हणतो शांत बसावं तुम्ही, आता मी आत्याचं पण मन जिंकणार, तिच्या नातीचंही. आता तो आत्याचे पाय चेपू लागतो तर आत्या त्याच्याकडे पाहतच राहते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.